नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून पहिल्या फेरीत ज्यांना स्थान प्राप्त झाले नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. लवकरात लवकर दुसरी यादी दुसरी निवड यादी लागणार आहे आणि त्यामध्ये एक दोन मार्काने ज्यांना स्थान मिळाले नाही त्यांना स्थान मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. हे प्रसिद्धीपत्रक आले आहे दिनांक एक तीन दोन हजार चोवीसला. प्रसिद्धीपत्रक सविस्तर पाहूयात. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. एक, पवित्र पोर्टलवरील शिक्षक भरती अत्यंत पारदर्शी व नियमबद्ध पद्धतीने कमी वेळात केल्यासंदर्भात उमेदवार, त्यांचे पालक, शिक्षण क्षेत्रातील जाणकार व अनेकांनी चांगल्या प्रतिक्रिया पाठवल्या आहेत. इतकेच नव्हे तर ज्यांची निवड या प्रक्रियेत झाली नाही अशा उमेदवारांनीसुद्धा या प्रक्रियेच्या निष्पक्ष व पारदर्शी कार्यपद्धतीबाबत सकारात्मक प्रतिक्रिया पाठवल्या आहेत. त्या सर्वांचे प्रशासन आभारी आहे. दोन नंबर, इतपर कोणाची पदभरती संदर्भात काही तक्रार असल्यास त्याची सोडवणूक करण्यासाठी तक्रार निवारण व दुरुस्ती समिती गठीत केली आहे व त्या समितीकडे अर्ज करण्याची ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मुद्दा क्रमांक तीन, संपूर्ण शिक्षक भरती प्रक्रिया पार पाडण्यासाठी गठीत केलेल्या समितीला एकाच वेळी समाज माध्यमांवरील गैरसमज दूर करण्यासाठी प्रतिसाद देणे, तक्रार निवारण समितीकडील अर्जाचे अवलोकन करून निर्णय घेणे व प्रचलित कार्यपद्धती अनुसरून ही भरती प्रक्रिया पुढे नेणे अशा विविध आघाड्यांवर काम करावे लागत आहे. प्रशासकीय मुद्द्यांबाबत समाज माध्यमांमधून अनाठायी शंका उपस्थित करणे अथवा अन्य प्रकारे अडथळे निर्माण करणे यातून कालापव्यय होऊन पुढील प्रक्रियेमध्ये विलंब होत असल्याचेही नमूद करण्यात येत आहे. चार नंबर, वरील बाबींमधून वेळ काढून निवड समिती समांतर आरक्षणातील रूपांतरण फेरीसाठी म्हणजेच Conversion राऊंड पूर्वतयारी करीत सॉरी करीत असून त्याबाबत देखील प्रचलित कार्यपद्धतीनुसार लवकरात लवकर पुढील कार्यवाही करण्याचे नियोजित आहे. यामध्ये पहिल्या फेरीत स्थान प्राप्त न झालेल्या अनेक उमेदवारांना निवड यादीत स्थान मिळण्याची शक्यता आहे. Conversion राऊंडमध्ये त्यांना स्थान मिळण्याची शक्यता आहे. मुद्दा क्रमांक पाच, शेवटचा मुद्दा, वरीलप्रमाणे जास्तीत जास्त उमेदवार विदाऊट इंटरव्ह्यू या टप्प्यामध्ये सामावला सॉरी सामावले गेल्यानंतर विथ इंटरव्ह्यू संदर्भात प्रचलित कार्यपद्धतीनुसार कारवाई करण्याचे प्रस्तावित आहेत, म्हणजे प्रस्तावित आहे. तर या पुढच्या टप्प्यामध्ये विथ इंटरव्ह्यू संदर्भात प्रचलित कार्यपद्धतीनुसार कारवाई करण्याचे प्रस्तावित आहे. तर हे होते सविस्तर शिक्षक पदभरतीबाबत नवीन प्रसिद्धी प पत्रक. हे प्रसिद्धीपत्रक दिनांक एक तीन दोन हजार चोवीसला प्रसिद्ध झाले होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.